पाचोरा तहसील कार्यालयातील जवळपास सव्वा कोटी रुपये अनुदान घोटाळा उघडकीस आला होता या प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून तहसीलदार यांना आरोपी करून निलंबन व विभागीय चौकशी व्हावी या आशयाचं पत्र समाजसेवक निलेश नामदेव उंभाळे यांनी महाराष्ट्र मुख्यमंत्री सचिवालय कक्षात दाखल केली होती त्यांच्या या अर्जाची तात्काळ दखल मुख्यमंत्री सचिवालय कक्षाकडून घेण्यात आली आहे प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जावर तातडीने कार्यवाही होऊन त्याबाबतचा आढावा मान्य विभागीय आयुक्त यांच्याकडून घेण्यात येणार असल्याने सदरील अर्जावर शासन नियमानुसार विहित मुदतीत तात्काळ कार्यवाही करून संबंधित अर्जदार निलेश उभाळे यांना काय कारवाई केली याबाबत कळवण्यात यावे व केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल मुख्यमंत्री सचिवालय या कार्यालयात सादर करावा असं सा मुख्यमंत्री सचिवालय कक्षाकडून जळगाव जिल्हाधिकारी यांना आदेशित करण्यात आले आहे तर शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या घोटाळा बाजांशी निगडीत असलेल्या उद्भवलेल्या प्रश्नावर व पाचोड्यातील घोटाळे बाजांवर जळगाव जिल्हाधिकारी काय कारवाई करतात काय कारवाई केली याचा अहवाल तक्रारदार निलेश कुबाळे व मुख्यमंत्री सचिवालय कक्ष तसेच वरिष्ठांना कसा व कोणता सादर करतात याकडे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे आपण तहसीलदार आहात आपल्या कार्यकाळामध्ये घोटाळे होत आहेत शेतकरी आपल्यापर्यंत समस्या घेऊन येत आहेत आणि मग आपण त्याच्यावरती काहीतरी वस्तुनिष्ठ पंचनामे न करता घोंगट कारभार या ठिकाणी सुरू आहे काय सांगा जो विषय गोटा झाला तो त्या संबंधित व्यक्तीने दोन हजार तेवीस पासून केलेला आहे त्यावेळेला विजय बन सोडेस्तानी देखील केलेला आहे परंतु आता जी बाब मला समोर आली मी त्याच्यामध्ये खोलात गेलो दोन हजार चोवीस चौ करून काढलं दोन हजार तेवीस चौ करून काढलं पंचानवे काढले त्याच्यावर पण जे काम आहे ते चालू आहे त्याच्यावर मी त्याच्यात आता काही भाष्य करत नाही का तर तो तपास आर्थिक गुन्हेकडे चालू आहे जो शेतकरी माझा केंद्रबिंदू हायक